नमस्कार मित्रांनो, आपलं ब्लॉग ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपण आपलं काम करून तर आपण नांगरणी करण्यासाठी आलो होतो मित्रांनो. तर नांगर आपण झोपलेला होता मित्रांनो शेतामध्ये, ते पूर्ण करून आता आपण घरी जात आहे. आपले अ, पाठीमागं पाहू शकता तुम्ही बैलांना चारा, बकरींना चारा, परत आपले बैल पण चारा आहे मित्रांनो. आणि नाल्यातून आपला रस्ता आहे, जाऊ पाहू शकता तुम्ही कसं रस्ता आहे आपला, पाहू शकता तुम्ही. आता पुष्कळ पाणी आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पाणी जाळ्या होतं मित्रांनो, तोंडावरती अडकलं होतं, मी जाळ्या असंच चाललं होतं मित्रांनो. आणि पाऊस शकता पाणी सुरू झालं आपल्या नाल्यांना, पाहू शकता तर मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आपण जात आहोत बैलगाडा बघून हळूहळू. तर आपलं शेतात खूप मच्छर चावतात मित्रांनो, कारण की पाऊस चांगलं जोरात पडल्यामुळे म्हणून त्या- त्यांना खूप मच्छर चावता आणि आपल्या बैलांना पण खूप चावता. आणि नाल्यामध्ये आता पाऊस तुम्ही पाणी सुरू झालं मित्रांनो. नाल्यात पण पाणी आलं आहे, पाऊस तुम्ही पाणी आता सुरू झालेलं आहे. हा कमीत कमी खूप दिवसात पाऊस पा- पाऊस चालतो म्हणजे आपल्या विहिरीला पण पाणी राहतं मित्रांनो. त्यासाठी आपला बॅकग्राऊंड पाहू शकता तुम्ही, नाल्यातून आपला गाडा बैल येत जात असतो मित्रांनो. कसं बॅकग्राऊंड खतरनाक दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर खूप छान असं आपला रस्ता आहे येण्या जाण्यासाठी मित्रांनो. आपण नेहमी येत असतो आणि आपला रस्ता आहे मित्रांनो. पाऊस असो की उन्हाळा असो, डेली आपला हा रस्ता आहे मित्रांनो. तर हा पाऊस तर पुन्हा एकदा कसं निसर्ग वातावरण म्हणजे हिरवागार वातावरण म्हणजे आपले बैलगाडा घेऊन आपण जातो आणि आपले बैल काय तर खात खात जात आहे मित्रांनो, चारा खात खात जात आहे. त्यांना आपण एवढं चा चारा खाऊ घालून सुद्धा ते रस्त्याने खात खात चालले. पाऊस तर मित्रांनो त्यांना लागली खूप भूक, तरी आपण कापून त्यांना चारा टाकलेला होता, तरी पण ते रस्त्याने खात खात जात आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आपले एवढं चारा घेऊन जात आहे, हिरवा चारा ते त्यांना पूर्ण खाऊ घालणार आहे, तरी ते रस्त्याने खात खात जात आहे मित्रांनो. तर जाता आपण रस्त्याने हळूहळू जातो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि त्यांना सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.